OBC एकजुटीचा विजय असो, OBC एकजुटीचा विजय असो.
अटक करा, अटक करा.
तुम्हाला जे जे काय लागेल ते आम्ही सगळं उपलब्ध करून देऊ, तुम्हाला शंका नाही. तर परंतु त्यांना पुढच्या 2 दिवसात अटक होणं अतिशय आवश्यक आहे. आणि जर 2 दिवसात तुम्ही प्रशासनाने कारवाई केली नाही, हा जो हैदोस राज्यभर चालू आहे, महाराष्ट्रात सगळा समाज असुरक्षित आहे, तो जर वेळेत जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही शुक्रवारी 5 तारखेला या प्रांत ऑफिसवर हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातून तमाम समाज इथे येणार आहे साहेब. आणि तो महाराष्ट्र सरकारने हे अतिशय गांभीर्याने घ्यावं. जो OBC भटकाविमुक्त बहुजन पीडित आज महाराष्ट्रात मुंबईत अतिशय भीतीने जगतोय, त्याला जर सुरक्षितता द्यायची असेल तर ही कारवाई व्हावी आणि सर्व कायदेशीर प्रक्रियेच्या माध्यमातून त्याच्यावर कारवाई व्हावी अशी आमची विनंती आहे महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने.
ह्याची जबाबदारी म्हणून मनोज दादा जरांगे पाटील, चांगले चांगल्या शब्दात असं नाही का, त्यांना 2 दिवसात अटक करायची, ह्याच्यात अजिबात हलगर्जीपणा नको आहे. आणि जर तुम्ही लोक हे असलं वागून त्याला गुन्हा दाखल न पाठिंबा देणार असाल, तुमचे आणि आमचे भांडण लागणार आहे. यामध्ये तुम्हाला पण आरोपी धरण्यात येईल. आणि ज्या वेळेस तुम्ही आमच्या भावनांचा अजिबात आदर करणार नसाल तेव्हा आम्ही तुमचं पाहुणं रावळं लागाय काय मोकळं नाही. म्हणून सरकार म्हणून 2 दिवसात जरांगेला अटकच
झालीच पाहिजे.
ऐका ना, 5 तारखेला जोपर्यंत मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण प्रांत ऑफिस मधून उठायचं नाही. आपण मान सन्मानानेच बोलायचं. त्यांनी संस्कृती सोडली, आपण संस्कृती सोडायची नाही. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही, पोलीसवाले आपल्याला इथे FIR आणून देत नाहीत, अटक करत नाहीत, तोपर्यंत आपण 5 तारखेला प्रांत साहेबांच्या दारातून उठायचं नाही.
अटक करा, अटक करा.
येळकोट, येळकोट. जय ज्योती, जय भीम, जय भीम.
5 तारखेला शुक्रवारी, येत्या शुक्रवारी आम्ही महाराष्ट्रातला आणि Baramati आणि आसपासच्या सर्व जिल्ह्यातला समाज एकवटलेला आहे, त्याचं दृश्य 5 तारखेला शुक्रवारी दिसेल. खरं तर धनगर समाज आणि मराठा समाज, OBC सर्व बहुजन समाज सलोख्यात नांदत होता, परंतु मनोज जरांगेच्या चुकीच्या वक्तव्यामुळं धनगर समाजाचाच अवमान झाला नाही तर समस्त बहुजन समाजाचा अवमान झालेला आहे. आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे निवेदन दिलेलं आहे. माननीय प्रांत साहेबांना त्याचं निवेदन पोहोचलेलं आहे. त्यांनी येत्या 2 ते 3 दिवसात तात्काळ अटक करावी, मनोज जरांगेवर संबंधित गुन्हे व्हावेत. असा देशद्रोही माणूस जो शासकीय व्यवस्था उलथवून टाकतोय, सामान्य माणसाला जगणं मुश्किल करून टाकलेलं आहे, मुंबईला वेठीस धरतोय, अशा व्यक्तीवर कायदेशीर कारवाई व्हावी आणि अटक व्हावी. जर अटक नाही झाली तर 5 तारखेला हजारांच्या संख्येनं आज आम्ही पदयात्रा काढून मोर्चा आम्ही या प्रांत कार्यालयावर आणणार आहोत. प्रादेशिक आमचा वेशभूषा काठी आणि घोंगडे घेऊन येणार आहोत आणि ह्या आमचा पारंपरिक वेशाच्या पद्धतीने आम्ही महाराष्ट्रातून इथं येणार आहोत आणि ताकदीनं सरकारच्या विरोधात आम्ही इथं आंदोलन उभं करणार आहोत. जोपर्यंत जरांगेंना अटक होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र शांत बसणार नाही, अशा प्रकारची आम्ही सरकारला आज इशारा देतो आहे.
Baramati आणि परिसरातील बहुजन समाजाने दिलेलं आहे. मराठा आंदोलनासाठी तिथं मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांकडून जे वक्तव्य झालं धनगर समाजाच्या विषयी ते अतिशय शिवराळ भाषेत झालेलं आहे. आणि त्या जर अशा तुम्ही प्रत्येक समाजाचा अपमान अवमान करणार असाल, बहुजन महापुरुषांचा अपमान करत असाल, आरक्षणाचं आंदोलन फुले, शाहू, आंबेडकर या तीन महापुरुषांचा आहे. ते तीन महापुरुषांचा ज्यावेळी तुम्हाला फोटो तिथं दिले जाते त्यावेळी ते तुम्ही पाठीमागे टाकून देत आहे. तिथं मागासवर्गीय समाज आम्ही पहिल्यापासूनच मानवतावाद ठेवून आंबेडकरवादी सगळ्यांबरोबर असतो. अगदी याच्यातले बी लोकांचा काही मराठा आरक्षणाला विरोध नाही किंवा वैयक्तिक जरांगे पाटलाला काही विरोध नव्हता. जरांगे पाटील ज्यावेळी आलं निर्यात, आता निर्यात आले, ते निर्यात आल्यानंतर त्यांना OBC बांधवांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. जर तसंच त्यांच्या हक्क अधिकारासाठी लक्ष्मण हाकेसर फिरत असतील तर त्यांचं बी तुम्ही स्वागत करून तुम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करू शकता, परंतु दादागिरी काही चालणार नाही. आणि मग ही दादागिरी जी वाढायला लागली किंवा शिव्यागाळी तुम्ही करणार त्याच्या निषेधार्थ 5 तारखेला मोर्चा आहे आणि बहुजन समाजाची, धनगर समाजाची मागणी आहे की त्या ह्यांच्यावरती जरांगेंवरती गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक केली पाहिजे. दुसरी गोष्ट जे
आणि जी लोक आता आरक्षणासाठी मागतच आहेत, हा ते मागायचं ऑलरेडी गेलंयच. 58 लाख नोंदी म्हणजे महाराष्ट्राचं कुठलं कुठं नक्की किती नगरसेवक आहेत, किती झेडपी सदस्य आहेत आणि किती पंचायत समिती सदस्य आहेत, ऑलरेडी आरक्षण गेलेलं आहे. आम्ही या ठिकाणी आज सगळे OBC बांधव, बहुजन बांधव एकत्र यासाठी आलोय की जरांगे पाटील साहेबांनी मुंबईमध्ये बसून इंटरनॅशनल मीडियाच्या समोर धनगर समाजाचा इतका गलिच्छ शब्दात अपमान केलेला आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी 2014ला बारामतीत ज्या शब्द दिलता त्या शब्दाच्या अनुषंगानं त्यांनी ते आमच्या मायामाऊलींचं फार यातनाजन्य बोललंय. त्यांची लोक जी काय आपण 56 मोर्चे, आता ते 56 मोर्चाचं सांगायचं झालं तर ते 56 मोर्चात ज्या पद्धतीने महाराष्ट्राने बघितलं किती सुंदर पद्धतीने सुरेख नियोजन होतं बघा, पण त्या सुरेख नियोजनाचंच पुढचं पाऊल मुंबईमध्ये दिसेल असं वाटलं, पण त्यांनी अजिबात त्यांच्या क्वालिटी दाखवली नाही. प्रत्येक जातीला अंगावरती घेण्याचं काम केलं, धनगर समाजाच्या भावना दुखावल्या, OBC बांधवांना छेडलंय. आता त्या आरक्षणाचा फक्त फारस आहे, 58 लाख नोंदी मिळाल्यात म्हणजे विषय संपलेला आहे. त्यामुळं धनगर समाज, OBC समाज, बहुजन समाज 5 तारखेला गुन्हा दाखल करण्यासाठी इथं मोर्चा आणणार आहे. आमची प्रमुख मागणी गुन्हा दाखल करण्यासाठी आहे. आपण म्हणला आरक्षण.